सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी रेसिपी घेऊन आलेली आहे नवरात्री स्पेशल राजगिऱ्याचे लाडू. सर्वात सुंदर आणि कमी बजेटमध्ये आणि झटपट 15 मिनिटात बनवून तयार होणारं. तर हे राजगिऱ्याचे लाह्या घेतलेले 100 ग्रॅम, वाटीनं मोजून घेतलं तर 4 वाटी आहे ह्या वाटीनं, आणि अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि ना ह्याच वाटीने मेजरमेंट पूर्ण घ्यायचं आपल्याला. 4.5 वाटी लाह्या आणि शेंगदाणे झालेले आहेत. तर मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे किसून. तर तुम्हाला कमी गोड लागत असतील तर तुम्ही 1.25 वाटी घेऊ शकता. हे गुलाबाची पानं आहे, ऑप्शनल आहे. तुम्हाला जर पानं चालत नसतील उपासाला गुलाबाची तर तुम्ही स्किप करू शकता. कढई गरमला ठेवली होती आणि गूळ ॲड करायचा आहे. ह्याच्यात आहे ना 2 ते 3 चमचे पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आहे ना मंदच ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती करायचं नाही, कारण केलं ना गुळाचा कलर थोडंसं चेंज होऊ शकतं. त्यामुळे मंद आचेवरती 10 ते 15 मिनिटात लाडू बनवून तयार होतं. पाक बनायला पण जास्त वेळ लागत नाही. आपण 2-3 चमचे पाणी ॲड केलं ना, फक्त ते पाणी आटून घ्यायचं आपल्याला. बघू शकता 5-2 मिनिटांनी आहे ना झाक तयार झालेला आहे आणि आत्ता गॅसचा फ्लेम मंदच आहे. हे झाकचा कलर थोडीशी चेंज झाल्यानंतर आपल्याला ना राजगिऱ्याची लाह्या ॲड करायची आहे. बघा 2 ते 3 सेकंदात कलर चेंज झालेले आहे. तर लाह्या ॲड केलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आहे ना बंद केलेला आहे आणि गुलाबाचे पानं हाताने असं कुस्करून टाकून ॲड करूया. छान मस्तपैकी असे कुस्करून घातलात ना गुलाबाची टेस्ट खूप छान लागतं बरं का. अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि मग गॅसचा फ्लेम बंदच आहे. तर आता छान मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिट असं मिक्स करत राहायचं आहे. थोडंसं थंड व्हायला हवी मिश्रण. जास्त गरम मिश्रण असलं तरी लाडू वळताना थोडं हाताला चटके लागू शकतात, त्यामुळं मला तर सोसत नाही, त्यामुळे मी थोडंसं थंड करून घेते. छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं माझ्या पद्धतीने राजगिऱ्याचे लाडू कमी बजेटमध्ये आणि ना पूर्ण नवरात्रमध्ये तुम्ही खाऊ शकता. जसे की वडी पण बनवू शकता, लाडू पण बनवू शकता याची. चला मग पटकन तुम्हाला लाडू वळवून दाखवते. हाताला ना तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जसे आकारमध्ये हवे छोटे मोठे त्या पद्धतीनं लाडू वळवून घ्यायचे. समजा लाडू वळताना जर मिश्रण जरा थंड झालं तर परत थोडीशी गरम करून घ्या. जास्त फ्लेममध्ये गरम करायचं नाही, मंद आचेवरच गरम करून घ्यायची. बघू शकता किती सुंदर लाडू बनवून तयार आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर शेअर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.